आमदार निधीचे समाज मंदिर वादाच्या भोवऱ्यात. मंदिराच्या जागेत समाज मंदिर बांधण्यास ग्रामस्थांचा विरोध. मंदिर तोडणारे ठेकेदार व पोट ठेकेदार यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची केली मागणी. ठेकेदारावर गुन्हा दाखल न झाल्यास कसारा पोलीस ठाण्यासमोर उपोषणास बसणार. तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना ग्रामस्थांनी दिले उपोषणाचे निवेदन. शहापूर तालुक्यातील वेळूक या ठिकाणी आमदार निधीचे समाज मंदिराचे बांधकाम मंजूर असून समाज मंदिरासाठी जागेचे कोणतेही दानपत्र नसताना ठेकेदार याने वेळूक गावचे मारुतीचे मंदिर पाडून त्या ठिकाणी बांधण्यास सुरुवात केली आहे. परंतु समाज मंदिराचे बांधकाम करण्यासाठी ठेकेदारास पंचायत समिती बांधकाम विभागाने कोणतीही परवानगी अथवा लाईन आऊट दिली नाही. तरीही ठेकेदाराने गावचे मंदिर पाडून त्या ठिकाणी समाज मंदिराचे बांधकाम सुरू केले आहे. कसारा पोलीस स्टेशनमध्ये ग्रामस्थ तक्रार घेऊन गेले असता ग्रामस्थांची तक्रार न घेता वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील बच्छाव यांनी ठेकेदारास पाठीशी घालून समाज मंदिराचे बांधकाम सुरूच ठेवण्यास सांगितले असल्याचे ठेकेदार ग्रामस्थांना सांगत आहे. ठेकेदाराची मुजोरी पाहून त्यांच्यावर गुन्हा दाखल होणे कामी वेळूक ग्रामस्थ तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कसारा पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे पत्र उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर व तहसीलदार यांना देण्यात आले आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.